प्रसिद्ध उद्योजक ध्रुव सिंघानिया यांच्या पत्नी कियारा सिंघानिया यांचं काल झालेल्या भयानक अपघातात दुःखद निधन. त्यांच्या मागे एक वर्षाची मुलगी आणि संपूर्ण कुटुंब आहे. त्यांच्या अंतिम विधी आज सायंकाळी पार पडणार आहेत. त्यांचं पार्थिव सिंघानिया वाड्यात आणण्यात आलं आहे. ध्रुव सर आणि त्यांच्या कुटुंबाला आमच्या मनपूर्वक शोक संवेदना. सिंघानिया वाड्यात घरात सगळीकडे शांतता पसरली होती. सगळ्यांनी त्यांच्या आयुष्यातील अनमोल व्यक्ती गमावली होती. ध्रुव सिंघानिया, सिंघानिया ग्रुपचे सीईओ, आपल्या पत्नी कियारा सिंघानिया यांच्या पार्थिवाजवळ निश्चल बसले होते. त्यांच्याजवळ त्यांची एक वर्षाची चिमुकली मुलगी रिशा सिंघानिया आपल्या खेळण्यात गुंतली होती. तिला काहीच समजत नव्हतं की आज इतकं सगळं शांत का आहे. तिची आई झोपली आहे का आणि तिचे बाबा का इतकं रडत आहेत. ध्रुवच्या शेजारी त्याचे आई वडील राज आणि सिमरन सिंघानिया बसले होते. कियारा त्यांच्यासाठी केवळ सून नव्हती, ती त्यांच्या लेकीसारखी होती, त्यांच्या घराचा जीव होती. दुसऱ्या बाजूला कियाराचे आई वडील प्रतीकजी आणि प्रियंका झा, ज्यांनी आपली लाडकी लेक कायमची गमावली होती, ते दोघंही तितक्याच वेदनेत बुडाले होते. राज म्हणतात, सिमरनजी, रिशा कदाचित भुकेली असेल, तिला काहीतरी खाऊ घाला. सिमरन म्हणते, प्रियंकाजी चला माझ्यासोबत. त्या दोघी मिळून रिशाला उचलतात आणि तिच्या आईवडिलांपासून दूर नेतात. रिशा जोरात रडायला लागते. तिला काहीच समजत नव्हतं, पण मम्मा आणि डॅडापासून वेगळं होणं तिला नको होतं. राज ध्रुवजवळ येतो आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवतो. राज म्हणतात, ध्रुव, सकाळपासून तू अशाच स्थितीत बसलायस. कियारा गेली आहे बेटा, तिच्या आत्म्याला शांती मिळू दे. अंतिम विधी करणं आवश्यक आहे. रिशानेही अजून काही खाल्लं नाहीये. तिला तू हवा आहे बेटा, उठ, तिच्यासाठी तरी. ध्रुव रडत म्हणतो, नाही, थांबा बाबा, मी कियाराला जाऊ देणार नाही आणि तुम्हीही तिला उचलू शकत नाही. माझी कियारा उठेल, ती मला आणि रिशाला कधीच सोडून जाऊ शकत नाही. कियारा बेबी उठ ना, बघ आपली लेक रडते, आपल्या रिशाला तू हवी आहेस. प्लीज डार्लिंग, मला सोडून जाऊ नकोस, उठ ना. असं म्हणत ध्रुव जोरजोरात रडू लागतो. पुन्हा पुन्हा तिला हाक मारतो. राजजी हताशपणे त्याच्याकडे बघत असतात आणि मग तो प्रतीक झा यांच्याजवळ जाऊन काहीतरी बोलतो. दुसऱ्या बाजूला रिशा रडतच होती. मला मम्मा पाहिजे, मला डॅडाजवळ जायचंय. तिच्या दोन्ही आजी तिला खाऊ घालायचा प्रयत्न करत होत्या, पण ती ऐकतच नव्हती. तेवढ्यात ध्रुवची बहीण दिव्या येते आणि रिशाला उचलते. दिव्या म्हणते, दादा, हे असं नाही चालणार. मला माहिती आहे तू कियारावर खूप प्रेम करत होतास, पण त्यासाठी तू स्वतःला हरवून चालणार नाही. रिशाला तुझी गरज आहे, तिला तूच सावरू शकतोस. प्लीज तिच्यासाठी तरी स्वतःला सावर.
ध्रुव उठतो आणि रिशाला घट्ट मिठीत घेतो. सिमरन तिच्यासाठी दुधाची बाटली आणते. ध्रुव तिला प्रेमाने दूध पाजतो आणि हळूहळू ती त्याच्या मांडीवर झोपू लागते. दिव्या तिला हलकेच उचलून खोलीत घेऊन जाते. राज म्हणतात, ध्रुव बेटा, रिशा झोपली आहे, आता चालूया, खूप उशीर झालाय, आपल्याला तिचे अंतिम संस्कार करायला हवेत. ध्रुव तडफडत म्हणतो, नाही बाबा, ती मेली नाहीये, ती माझी कियारा आहे, ती उठेल. पुन्हा एकदा तो तिच्या पार्थिवाजवळ जातो, तिचं नाव पुकारतो आणि जोरजोरात रडतो. यावेळी प्रतीकजी झा पुढे येतात आणि ध्रुवला घट्ट मिठी मारतात. ध्रुव त्यांच्याच कुशीत फुटफुटून रडू लागतो. प्रतीकजी म्हणतात, तुझ्या बायकोच्या आधी ती माझी मुलगी होती, मी सुद्धा तिला गमावलंय. प्लीज बेटा, मी तुझ्या पाया पडतो, हे बरोबर नाही. चल रे, कृपया चल. त्या क्षणी सिमरन आणि प्रियंका दोघेही तिथे आल्या. दोघींनीही प्रतीकला समजावलं, आधार दिला. शेवटी ध्रुवने मान डोलावली. सर्वांनी मिळून कियाराचं पार्थिव खांद्यावर घेतला आणि अंत्यसंस्कारासाठी निघाले. घरी दिव्या राहिली, कारण ऋषा अजूनही झोपलेली होती. अंत्यसंस्कार करून परत आल्यावर सगळ्यांनी अंघोळ केली. ध्रुव शांतपणे आपल्या खोलीत गेला आणि दरवाजा बंद करून घेतला. सिमरन काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करते, पण राजजी म्हणतात, नको सिमरन, आज त्याला एकटं राहू दे, त्याचं दुःख त्याचं आहे, जबरदस्ती करू नकोस. ऋषा उठायच्या आधी काहीतरी खायला बनव. दिव्या म्हणते, मी ऋषाची काळजी घेईनाच, पण उद्या ती विचारेल तिच्या आईबद्दल तर मग काय सांगायचं? काही दिवसांनी मी ध्रुवला समजावेन की त्याला आता वडील म्हणून जबाबदारी घ्यावीच लागेल. त्या बाजूला ध्रुव आपल्या खोलीत हातात कियाराचा फोटो घेतो. तो फोटो आपल्या छातीशी घट्ट धरतो आणि अश्रूंनी भरलेला आवाज करत जोरजोरात रडतो. दुसरीकडे लग्न मंडप. सोना अर्जुन या बोर्डखाली सर्वजण जमलेले असतात. अर्जुन मांडवात बसलेला वाट बघत होता त्याच्या होणाऱ्या पत्नीची. सोना आली, लाल रंगाच्या कांजीवरम साडीत दैवी तेज घेऊन. तिच्यासोबत होती तिची आई राणी राठोड आणि बहीण श्रुती राठोड. श्रुती ही अर्जुनच्या मोठ्या भावाला राकेश राठोडला लग्न केलेलं होतं. सोना अर्जुनजवळ येऊन बसते. श्रुती तिच्या नवऱ्याजवळ कुटुंबाजवळ जाऊन उभी राहते. राणी आपल्या नवऱ्याजवळ शिव राठोडजवळ उभी असते. पुरोहित मंत्रोच्चार सुरू करतो. तेवढ्यात कोणीतरी मोठ्या आवाजात म्हणतं, थांबा. सर्वजण थबकतात. ती होती राकेश आणि अर्जुनची आई प्रमिलाजी. प्रमिलाजी म्हणतात, हे लग्न होणार नाही. राणीजी म्हणतात, का प्रमिलाजी, काय झालं? शिवाजी म्हणतात, हो प्रमिलाजी, अश्विनजी तुम्ही सुद्धा शांत आहात, काही चूक झाली का आमच्याकडून? कुठली तयारी कमी पडली? प्रमिलाजी म्हणते, सगळी तयारी परिपूर्ण आहे, पण अपूर्ण आहे फक्त तुमची मुलगी सोना. राणीजी म्हणतात, तसं का म्हणताय तुम्ही प्रमिलाजी? प्रमिलाजी म्हणतात, हो, कारण तुमची मुलगी सोना कधीच आई बनू शकणार नाही. राणीजी म्हणतात, हे आम्ही आधीच सांगितलं होतं तुम्हाला प्रमिलाजी. प्रमिलाजी म्हणतात, हो सांगितलं होतं आणि त्यावेळी मी मान्य केलं, पण आता नाही, हे लग्न होऊ शकत नाही. अर्जुन म्हणतो, आई हे काय बोलताय तुम्ही? मला सोनाशीच लग्न करायचं आहे. ती आई नाही होऊ शकत हा तिचा दोष नाही. प्रमिलाजी म्हणतात, आज म्हणतोयस तू, पण उद्या तुझ्या भावाच्या मुलांना पाहून तुला पश्चाताप होईल, म्हणूनच हे लग्न थांबवलेलं बरं. अश्विनजी म्हणतात, मला सुद्धा प्रमिलाचं मत योग्य वाटतं, चल अर्जुन. श्रुती म्हणते, आई बाबा हे तुम्ही माझ्या बहिणीसोबत कसं करू शकता? प्रमिलाजी म्हणतात, बस श्रुती, आता तू ठरव, इथे राहायचंय की नवऱ्यासोबत जायचंय? सोना शांत होती. मग ती पुढे झाली. सोना म्हणते, अर्जुन, काका काकू, मी तुम्हाला हे आधीच सांगितलं होतं आणि आता तुम्ही तुमचं मत बदललंय, ते खरंच चांगलं झालं, कारण लग्नानंतर तुमचं मत बदललं असतं तर मी आयुष्यभर यातना सहन केल्या असत्या. त्यामुळे मी तुमचा निर्णय स्वीकारते. आणि श्रुतीताई, तू जाशील, काळजी करू नकोस. सोना त्या क्षणीच आपली फुलांची माळ उतरवते आणि तिथेच खाली ठेवते. तिच्या डोळ्यात पाणी तरळलेलं. काही न बोलता ती मागच्या खोलीकडे वळते आणि दार बंद करून घेते. आई राणी तिला थांबवायचा प्रयत्न करते, पण शिवा तिला थांबवतात. शिवा म्हणतात, जाऊ दे ना तिला, थोडा वेळ तिला एकटी राहू दे. श्रुती पुढे येते, आईवडिलांच्या पाया पडते. दोघेही तिला आशीर्वाद देतात. नाईलाजाने ती तिच्या नवऱ्यासोबत आणि कुटुंबासह तिथून निघून जाते. त्या बाजूला सोना खोलीत जाताच आपल्या चेहऱ्यावर पाण्याचे शिंतोडे मारते. आरशात पाहते आणि तिथेच बसून रडायला लागते. मनात एकच विचार, कधी मिळेल का मला स्वतःचं एक सुंदर कुटुंब, कोणीतरी जो मला माझ्या अपूर्णतेसह स्वीकारेल. तीन वर्षांनंतर सिंघानिया हाऊस. राजजी आराम खुर्चीत बसलेले पेपर वाचत होते, तर सिमरनजी स्वयंपाकघरात नाश्त्याची तयारी करत होती. सिमरनजी म्हणतात, राजजी नाश्ता तयार आहे. ध्रुव बेटा लवकर खाली ये. पायऱ्यांवरून खाली उतरत ध्रुव सिंघानिया खाली येतो आणि त्याच्या हातात होती त्याची लहानगी गोंडस मुलगी रिषा, जी आता लवकरच चार वर्षांची होणार होती. रिषा आपल्या पप्पांचा हात धरून खुर्चीकडे येते. ध्रुव तिला खुर्चीवर बसवतो आणि तिच्या शेजारी बसतो. सिमरनजी सर्वांसाठी नाश्ता आणि ऋषासाठी दूध घेऊन येते. ध्रुव तिला स्वतःच्या हाताने भरवतो. तीही आनंदाने खात असते. सिमरन म्हणते, ध्रुव आज तुझ्या बहिणीचा दिव्याचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे, येणार ना तू? ध्रुव म्हणतो, नाही आई, तुम्ही दोघं जा, ऋषाची काळजी करू नका, मी तिला माझ्या ऑफिसला घेऊन जाईन. थोड्याच वेळात ध्रुव आपला नाश्ता पूर्ण करतो आणि ऋषाला घेऊन घरातून निघून जातो.
सिमरन म्हणते, ध्रुव, ज्याला त्याची लहान बहीण दिव्या जीवापाड प्रिय होती, आज तिच्याशी बोलणंसुद्धा टाळतो. हे सगळं त्या अपघातामुळे झालं. मी दोघांनाही सपोर्ट करू शकत नाही. त्यावेळी दिव्याचंच म्हणणं बरोबर होतं, पण ध्रुवला कोण समजावणार? दोघंही माझी मुलं आहेत आणि त्यांचं असं तुटलेलं नातं पाहून मन हेलावून जातं. राज म्हणतात, सिमरनजी काळ सगळं ठीक करेल. तू हस ना जरा. आज आपली मुलगी दिव्याचा खास दिवस आहे. तिच्यासाठी आपण तिथं हवंच. तिला तिचा भाऊ आठवू नये हीच काळजी आपण घ्यायची. कधी ना कधी त्याला कळेलच. दोघंही नाश्ता शांततेत करतात आणि मग दिव्याच्या डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमासाठी निघून जातात. त्या दरम्यान ध्रुव सिंघानिया गाडीची चावी ड्रायव्हरकडे देतो आणि मागे बसतो. त्याच्या कुशीत होती ऋषा, खेळण्यात मग्न. छोटीशी दुनिया तिच्या छोट्याशा हातात. ऑफिससमोर पोहोचल्यावर ध्रुव ऋषाला घेऊन आत येतो आणि तिला काउचवर बसवतो. ध्रुव म्हणतो, बेबी, तू छान मुलगी आहेस ना? मग इथून उठायचं नाही. तुझे पप्पा लवकरच परत येतो. ऋषा म्हणते, पापा. ओके. ध्रुव तिच्या कपाळावर एक प्रेमळ चुंबन देतो आणि आपल्या कॅबिनमध्ये कामाला लागतो. तो त्याच्या असिस्टंटला बोलावतो. ध्रुव म्हणतो, अंकित, माझ्या पर्सनल सेक्रेटरीच्या मुलाखती केव्हा सुरू होणार? अंकित म्हणतो, सर, उमेदवार आले आहेत, लवकरच सुरू करू. ध्रुव म्हणतो, ठीक आहे, आज मी स्वतः मुलाखती घेईन. दहा मिनिटांनी एक एक करून आत पाठव. ध्रुवच्या कॅबिनच्या बाहेर वेटिंग एरियामध्ये उमेदवार बसलेले असतात. तो त्यांच्यावर नजर टाकतो आणि त्यांचं लक्ष एका साध्या कुर्त्यात बसलेल्या मुलीकडे जातं. तीच सोना होती. तिच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास, गालावरचं गोड हास्य आणि शांत व्यक्तिमत्व. ध्रुव त्या क्षणी स्तब्ध होतो. तेवढ्यात त्याचं लक्ष जातं ऋषाकडे, जी त्या सोनाकडे हळूहळू जात असते. ऋषा त्या मुलीकडे जाऊन म्हणते, म मा. त्या क्षणी ध्रुवही तिथे येतो. ध्रुव थोडा चिडलेला म्हणतो, बेबी, मी सांगितलं होतं ना तुला, बसून राहा, इथं का आलीस? ऋषा म्हणते, पप्पा, मम्मा. ध्रुव गुडघ्यावर बसतो, ऋषाला मिठी मारतो. ध्रुव म्हणतो, बेबी, तुझी मम्मा इथेच आहे, नेहमी तुझ्यासोबत. तो तिच्या छातीकडे बोट दाखवतो. तीच मुलगी म्हणजे सोना त्यांच्याकडे पाहत सुन्न होते. इतकी लहान मुलगी आणि तिच्या चेहऱ्यावरून दिसणारा दुःखाचा भार पाहून ती हेलावून जाते. तेवढ्यात ऋषा पुन्हा रडू लागते. ऋषा म्हणते, पप्पा, मला मम्मा पाहायची आहे, बाहेर आहे मम्मा. ध्रुव निशब्द होतो. या छोट्या प्रश्नाचं उत्तर त्याच्याकडे नाही. काय सांगणार की ती कधीच परत येणार नाही? कियारा, त्याचं प्रेम, ऋषाची आई आता या जगातच नाही. ते पाहून सोना हळूहळू गुडघ्यावर बसते. ती ध्रुवजवळ बसते आणि ऋषाला हलक्याने विचारते, बेबी, रडू नकोस. तुझं नाव काय आहे ग?
माझं नाव सोना. रिषा रडत म्हणते, रिषा. सोना म्हणते, रिषा तू ना फारच गोड मुलगी आहेस आणि बघ तुझी मम्मा इथेच असते. ती तिच्या छातीकडे बोट दाखवते. तू रडशील तर मम्मा पण रडेल ग. तू मम्माला रडवशील का? रिषा डोळे पुसत म्हणते, नाही, मी हसते. मम्मा हसेल ना? सोना हसते आणि तिला मिठी मारते. तिच्या डोळ्यात अश्रू तरळतात. ध्रुव म्हणतात, thank you miss Sona. Risha चल बेटा, मी तुझ्यासाठी चॉकलेट आणलंय. ऋषा म्हणते, आंटी पण येतील ना? आंटी खूप गोड आहेत. सोना म्हणते, मी नंतर येईल ग, तू आता तुझ्या पप्पासोबत जा, ठीक आहे? रिषा म्हणते, पक्का येणार? सोना मान हलवते आणि ध्रुव ऋषाला घेऊन जातो. त्याने ऋषाला कॅबिनमधल्याच सोफ्यावर बसवलं आणि असिस्टंटला एक एक करून उमेदवारांना आत बोलवायला सांगितलं. रिषा गप्पच होती. चॉकलेट तिच्यासमोर होतं पण ती खात नव्हती, फक्त तिच्या पप्पाकडे पाहत होती. सोना आत आली तर ऋषा लगेच उठली आणि तिच्या हातात हात घेतला. ध्रुव थोडा कडक होऊन म्हणतो, बाळा काय करतेस तू? ऋषा म्हणते, ती माझ्यासाठी आली आहे, आम्ही दोघं मिळून चॉकलेट खाणार. पप्पा तू पण ये ना. सोना म्हणते, रिषा मी नंतर खाईन, आता मी तुझ्या पप्पांशी बोलायला आले आहे. रिषा चिमणीसारखी हट्ट करत म्हणते, नको आंटी चल ना. ध्रुव थोडा रागावत म्हणतो, ऋषा ऐकत नाहीस का? जा तिकडे बस आणि चॉकलेट खा. रिषा नाक चोळत रडवेल्या चेहऱ्याने सोफ्यावर जाऊन बसते. ध्रुव स्वतःच्या खुर्चीत बसतो आणि सोनाला समोर बसण्यास सांगतो. सोना म्हणते, सर तुम्हाला काही त्रास नसेल तर मी काही सांगू का? ध्रुव मान डोलावत म्हणतो, बोल. सोना म्हणते, सर ती अजून लहान आहे, तिचं बोलणं हे मनापासून असतं, तिच्यावर रागावू नका. ध्रुव रागाने म्हणतो, माझ्या मुलीला मी ओळखतो, मी सांभाळू शकतो तिला. आता मुलाखतीचं काम पूर्ण करूया. ध्रुव प्रश्न विचारतो, सोना आत्मविश्वासाने उत्तरं देते. रिषा मात्र तिथेच बसलेली चॉकलेटकडे पाहते पण खात नाही. ध्रुव तिच्याकडे पाहतो आणि हळूच तिला बोलावतो. ध्रुव म्हणतो, बेबी आंटी आता घरी जातील, त्यांना चॉकलेट दे. ऋषाचे डोळे पाणावलेले. ती म्हणते, का आंटी माझ्यासोबत राहू शकत नाहीत का? सोना म्हणते, मलाही तुझ्यासोबत राहायला आवडेल ग, पण मला एका फंक्शनला जायचं आहे बेबी. रिषा म्हणते, ठीक आहे, बाय आंटी. सोना कॅबिनमधून बाहेर जाते आणि रिषा तिच्या पापासोबत बसून गोड चॉकलेटचा आनंद घेते. रिषा म्हणते, पप्पा आपण ना त्या फंक्शनला जाऊया ना, राजपप्पा आणि सिमरन मम्मा पण म्हणत होते, चल ना. ध्रुव म्हणतो, ठीक आहे, तू इथं शांत बस, मी माझं थोडंसं काम संपवतो आणि लगेच येतो. ऋषा मान डोलावते आणि सोफ्यावर शांत बसते. ध्रुव खिडकीजवळ जातो आणि तिथं उभा राहतो विचारांच्या गर्तेत. आज दिव्याचं डोहाळे जेवण आहे माझ्या लहान बहिणीच्या.
कियाराच्या जाण्यानंतर ती लग्नाला तयार झाली. तिचा प्रेमविवाह झाला राठोड कुटुंबात. मी तिच्या लग्नालाही गेलो नाही. आजपर्यंत तिच्या नवऱ्याला प्रत्यक्ष पाहिलं सुद्धा नाही. माझा राग तिच्या लग्नावर नव्हता, पण जे शब्द तिने मला कियाराच्या मृत्यूनंतर त्या महिन्यात बोलले त्याने आमचं नातंच संपवलं. कदाचित चूक माझीच होती, पण तिनेही त्यावेळी माझी अवस्था समजून घ्यायला हवी होती. मात्र आता प्रश्न आहे, मी जावं का त्या कार्यक्रमाला? दिव्याचं डोहाळं जेवण, हॉलमध्ये रंग आणि आनंदाचं वातावरण. दिव्या अगदी सुंदर दिसत होती. हिरव्या कांजीवरम साडीत, त्यावर सोनसळी काठ. तिचं गोजीरं बेबी बंप दिसत होतं. तिच्यासोबत तिचा नवरा अक्षय राठोड होता आणि त्याचे आई वडील शिवा आणि राणी राठोडही आले होते. दिव्याचं लक्ष तेवढ्यात पुढच्या रांगेत बसलेल्या आपल्या आईवडिलांकडे जातं. ती तडक तिकडे धावते, आईला घट्ट मिठी मारते आणि मग बाबांनाही. दिव्या नरमशा सुरात म्हणते, भाऊ येणार नाही हे मला माहीत होतं. सिमरन म्हणते, बेटा दुःखी होऊ नकोस, तुला त्याचा स्वभाव माहिती आहे, पण आता तुझ्या पोटात जो जीव आहे ना त्याच्यासाठी हसून राहा. तो तुझं जगणं सुखाने भरून टाकेल. राज म्हणतात, नेहमी आनंदी राहा बेटा. मला माफ कर, एक वडील म्हणून मी अपयशी ठरलो. तुझ्या भावाला समजावताच आलं नाही. दिव्या म्हणते, जाऊ द्या बाबा, मी इथं खूप सुखात आहे. चला आई बाबा, आपण पुढं जाऊया. राणी म्हणतात, चला चला, आमच्याजवळ बसा. दोन कुटुंब एकत्र येऊन गप्पा मारत बसतात. दिव्या म्हणते, आई सोना अजून आली नाही का? तिने फोन केला आहे का? राणीजी म्हणतात, येईल लवकरच, मीच तिला फोन केला होता. सिमरनजी म्हणतात, मी तिला दिव्याच्या लग्नात भेटले होते. खूप गोड, नम्र आणि समजूतदार मुलगी आहे ती. गप्पांमध्ये वेळ जातो आणि तेवढ्यात सोना हॉलमध्ये येते. सोना म्हणते, सॉरी उशीर झाला मला. तिथंच एक छोटीशी गोड मुलगी भेटली, मग इंटरव्ह्यू संपल्यावर ट्रॅफिकमध्ये अडकले. आई दिव्या कुठं आहे? राणीजी हसत म्हणतात, सोनू आधी ओळख करून घे. ही राजची आणि सिमरनजी, दिव्याचे आई वडील. दिव्या आतल्या खोलीत आहे, थोडी रुसली आहे तुझ्यावर. सोना त्यांना नमस्कार करते आणि मग दिव्याच्या खोलीकडे वळते. दरवाजावर टकटक करताच दिव्या आत यायला सांगते. सोना म्हणते, अगं रडतेस का गं? अक्षय काही बोलला का? थांब मी लगेच त्याला बोलावते इथं. दिव्या म्हणते, नाही ग सोनू, अक्षयने काहीच वाईट नाही केलं, पण माझा भाऊ आजही येणार नाही. सोना म्हणते, तो लग्नालाही आला नव्हता. मला विचारण्याचा अधिकार नाही, पण काहीतरी झालंय का तुमच्यात? सांगशील तर मी ऐकेन. दिव्या म्हणते, काही नाही सोना, त्याला नेहमी वाटतं की तो मोठा आहे, त्यामुळे त्याचं प्रत्येक वागणं बरोबर असतं. तेवढ्यात राणी आणि सिमरनजी येतात आणि दिव्याला घेऊन जातात. तिचा मोबाईल तिथंच राहतो. सोनाच्या डोक्यात एक कल्पना चमकते. ती मोबाईल उघडते, ध्रुवचा नंबर घेते आणि स्वतःच्या फोनवरून कॉल करते. तिसऱ्याच बेलला कॉल उचलला जातो. सोना थोडा ठाम आवाजात म्हणते, तुम्ही दिव्याचे भाऊ आहात? ध्रुव थोडा गोंधळून म्हणतो, हो, पण तुम्ही कोण? सोना म्हणते, मला तुमचं नाव माहीत नाही, पण मी दिव्याची नणंद आहे. आणि तुम्ही कसे भाऊ आहात? ना लग्नाला आला ना आजच्या तिच्या डोहाळ जेवणाला, ध्रुव रागाने म्हणतो, एक्सक्यूज मी, तुम्ही माझ्याशी अशा भाषेत बोलायचं धाडस कसं केलं? सोना म्हणते, मला माहीत आहे तुमच्यात काहीतरी झालंय आणि मला त्यात रस नाही. पण एक सांगते, ती तुमची छोटी बहीण आहे. काही मतभेदामुळे ती परकी होत नाही. ती अजूनही तुमचं रक्त आहे. म्हणूनच हा कॉल केला. जर तुमच्यात थोडीही माणुसकी असेल तर या कार्यक्रमाला या. दिव्या तुम्हाला मिस करते. ती रडली होती थोड्या वेळापूर्वी. इतकं बोलून सोना कॉल कट करते. फोन बाजूला ठेवून ती मनात म्हणते, हा कसा भाऊ असेल? येईल का तो? ती खोलीतून बाहेर येते आणि सगळ्यांमध्ये सामील होते. दिव्याला स्पेशल खुर्चीवर बसवलं जातं. अक्षय तिच्या शेजारी येतो आणि कार्यक्रमाची सुरुवात होते. दुसऱ्या बाजूला ध्रुव सिंघानिया खिडकीबाहेर पाहत आपल्या फोनकडे नजर टाकतो. मनात त्या मुलीने फोनवर काय सांगितल्याचा विचार करत होता. तेवढ्यात तो आपल्या कॅबिनमध्ये सोफ्यावर बसलेल्या ऋषाला जवळ घेतो. ध्रुव म्हणतो, ऋषा बेबी, तुला फंक्शनला जायचं होतं ना? चल आपण जाऊया. ध्रुव ऋषाला घरी घेऊन जातो. दोघं बापलेकीचं सुंदर जोडीने तयार होतात. नंतर ध्रुव कार ड्राईव्ह करतो. रिषा खिडकीतून बाहेर पाहत मजेत प्रवासाचा आनंद घेत असते. कार्यक्रमस्थळी पोहोचल्यावर ध्रुव कारमधून उतरतो आणि ऋषाला बाहेर काढतो. दोघंही आत जातात. फंक्शन अजून सुरूच असतं. ध्रुव ऋषाचा हात पकडून स्टेजकडे जात असतो. तेवढ्यात ऋषा अचानक तिचा हात सोडवते आणि धावत सोनाकडे जाते. सोना तिला पाहून आश्चर्यचकित होणं स्वाभाविक होतं. ती लगेच ऋषाला मिठी मारते. हे दृश्य पाहून दिव्यालाही धक्का बसतो. ध्रुवही सोनाकडे येत असतो, पण दिव्यामध्ये येते. दिव्या म्हणते, ध्रुव, ऋषा, मी स्वप्न पाहते का? खरंच तुम्ही दोघं इथे? ध्रुव म्हणतो, हो माझी दिवी, मी आलोय तुझ्यासाठी. अभिनंदन. मला तुझ्यासाठी खूप आनंद होतोय. आणि माफ कर दिवी, मी तुला खूप दुखावलं. लग्नालाही नाही आलो. दिव्या ध्रुवकडे जाते, त्याला मिठी मारते आणि डोळ्यांतून अश्रू वाहू लागतात. राणीजी म्हणतात, ध्रुव, अचानक कसा काय आलास? कोणी समजावलं तुला? आम्ही विचारल्यावर तर म्हणाला होतास की येणार नाहीस. ध्रुव म्हणतो, एक मुलगी जिने स्वतःला तुमची मुलगी म्हणून सांगितलं, तिने मला फोन केला आणि अक्षरशः ओरडली माझ्यावर. तेवढ्यात सोना ऋषाला घेऊन येते आणि दिव्याजवळ उभी राहते. सोना म्हणते, म्हणजे तुम्ही दिव्याचे भाऊ आहात? मीच फोन केला होता तुम्हाला, आपण पूर्वी भेटलो आहोत. ध्रुव म्हणतो, हो धन्यवाद, तुम्ही माझे डोळे उघडून दिले. हो आठवते, सकाळी इंटरव्ह्यूसाठी आली होतीस. दिव्या म्हणते, अरे वा, म्हणजे तुम्ही दोघं आधीच भेटले आहात? ऋषा इकडे ये गं. ऋषा दिव्याजवळ जाते, पण दिव्या गरोदर असल्यामुळे तिला उचलू शकत नाही. त्यामुळे ध्रुवच ऋषाला उचलतो आणि तिच्याजवळ उभा राहतो. मग भाऊ बहिणीच्या गप्पा रंगतात. सगळ्यांनी फंक्शनचा आनंद घेतला. ध्रुवची ओळख अक्षय आणि त्याच्या कुटुंबाशी होते, पण सर्वात आनंदी होती दिव्या, कारण तिला स्वप्नातही वाटलं नव्हतं की तिचा भाऊ तिच्या आनंदात सहभागी होईल. कार्यक्रम संपल्यावर ध्रुव आणि त्याचं कुटुंब घरी जातात. दिव्या मात्र पळत सोनाजवळ येते आणि तिला घट्ट मिठी मारते. दिव्या म्हणते, Thanks Sonu, माझ्या भावाशी बोलल्याबद्दल आणि आज ऋषाची काळजी घेतल्याबद्दल. तू मला सांगितलं नाहीस की तू इंटरव्ह्यूसाठी येणार आहेस. सोना म्हणते, म्हणजे तुझ्या भावाने सकाळचं सगळं सांगितलं वाटतं. मला माफ कर, मी आधीच सांगितलं असतं तर तू मला जाऊच दिलं नसतंस. पण एक विचारायचं होतं, ऋषाची आई कुठे आहे? ऋषा तिची खूप आठवण काढत होती. दिव्या म्हणते, कियारा म्हणजे ऋषाची आई, ती तीन वर्षांपूर्वी वारली. त्यानंतर ध्रुवच तिचं सर्व काही आहे. तोच आई बाबा दोघंही आहे तिच्यासाठी. सोना म्हणते, काय झालं होतं तिला? अचानक अशी कशी काय गेली? तिचं अपघातात गेली होती. त्याच दिवशी ज्या दिवशी तू मला सांगितलं होतंस की तुझं लग्न मोडलं आहे. दिव्याच्या या शब्दांनी सोनाला काही क्षणांसाठी गप्प केलं. माफ कर, पण ध्रुवने पुन्हा लग्न का केलं नाही? सोनाचा प्रश्न होता. सगळ्यांनी खूप वेळा सांगितलं त्याला, पण आमचा महान ध्रुव सिंघानिया कुणाचं ऐकतो का? स्वतःच्या मनानेच करतो. मी त्याला समजावलंही की जर बायको नको असेल तरी चालेल, पण रिशाला आईची गरज आहे. त्या दिवशी आमच्यात खूप मोठं भांडण झालं. त्यानंतर त्याने माझ्याशी बोलणंच बंद केलं. आईबाबांशी बोलतो पण माझ्याशी नाही. खरं सांगायचं तर त्या दिवशी मीही थोडंसं कठोर बोलले होते, त्यामुळे चूक एकट्याची नाही. दिव्या म्हणाली, त्याला खूप इगो आहे हे मला समजलं होतं जेव्हा त्याने मला इंटरव्ह्यूमध्ये तासभर बसवलं होतं. सोनाने हसत उत्तर दिलं, ठीक आहे, तू विश्रांती घे, मी नंतर येते. सोनाने दिव्याच्या खोलीतून बाहेर पडताच दिव्या विचारात पडली. काही वेळाने तिने आईला फोन लावला. आई, सगळे घरी पोहोचलात ना? तू कुठे आहेस? हो बाळा, सुखरूप पोहोचलोय. मी खोलीत आहे. तुझे बाबा कामासाठी बाहेर गेले. आई, तुला सोना कशी वाटली? अक्षयची बहीण ना? खूप गोड आहे होती, प्रेमळ आणि शांत स्वभावाची आहे. का विचारतेस? आई, आज पहिल्यांदा ध्रुवने कुणाचं ऐकलं आणि ती होती सोना. आजच ती ध्रुवच्या ऑफिसमध्ये पर्सनल असिस्टंटच्या पोस्टसाठी इंटरव्ह्यूला आली होती. म्हणजे आता तू सांगतेस की त्यांचं जुळवावं का? मला काही हरकत नाही, पण तू जाणतेस ना तुझा भाऊ कसा आहे, लगेच नाही मानणार तो. आणि रिशाला तर सोना खूप आवडली, म्हणून यावेळी आपण काहीच बोलायचं नाही. ज्यांचं नातं असतं ते काही ना काही कारणाने भेटतातच. दिव्या केवळ मान हलवते आणि आईसोबत थोडा वेळ बोलते. नंतर ती विश्रांती घेते. सिंघानिया हाऊसमध्ये सिमरनने तिच्या पतीला सगळी गोष्ट सांगितली. दिव्याने तिला सांगितलेलं की सोना इंटरव्ह्यूला आली होती ध्रुवच्या ऑफिसमध्ये. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.